हॅलो मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत ग्लोबल मॉलमध्ये आणि हा हिंजवडीचा सर्वात मोठा मॉल आहे. आता इथं आम्ही बघू, लॅपटॉप बघू किंवा झुडिओमध्ये शॉपिंग करू किंवा काहीतरी आवडला तर शॉपिंग करू.
अजून शॉपिंग करायचीच का?
हा बघू आता गेल्यावर.
चल, समोर आहे लिफ्ट. याच्यावर जरा भीतीच वाटते हो पडायची.
कायची भीती असा पहिलेच पाय मांडवायचा.
हा, कसली रॉयल फिलिंग येते एकदम.
रॉयल फिलिंग एकदम.
हा, अशा आरामाच्या गोष्टी आल्या म्हणून माणूस आळशी झाले काय माहिती तुम्हाला.
हा मग काय,
भारी वाटतं जरा.
वाव कसलं मॉल
कसला काय म्हणले, मॉल का माल?
मॉल.
मॉल म्हणले का?
<laughs> मग काय साहेब,
<laughs> मला ऐकू आलं.
इथं हे बी असेल वाटतं, थिएटर वगैरे बहुतेक, थिएटर वगैरे असेल वाटतं
हा हा, अशालाच पाहिजे इथं, अशालाच पाहिजे.
हो ना. एवढं मोठा मॉल आहे म्हटलं नाही, एवढं मोठं.
असं वाटलं आपण विदेशात फिरवलं जसं काही. चलायचं का?
अरे जाऊ दे, स्टॉपले स्टॉपले जाऊ दे,
जाऊ जा ना, जाऊ जा.
चलो.
मस्त फिलिंग होती रावायची. हा,
चलू का
चलायचं का?
वर? मला माहित आहे का, जसं आपण तिथे पाहिलं होतं ना तसं आहे बघ, एकदम फ्लोअर लेवल जिथं आपण नाही होत होतो का आप- इथं युरोपियन इयर्स मध्ये, तसा सेम वरती दिसून राहिला मला फिलिंग.
हम्म, कुठं? हा हा, अच्छा, वरती पण आहे राव अजून.
हा ते बघा तसाच आहे फूटच.
मला वाटलं इथपर्यंतच आहे.
नाही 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 वरती आहे.
महिनाभर जेवढं कमवलं ना आपण, इथं पंधरा मिनिटं सुद्धा पुरत नाही.
पंधरा मिनिट पंधरा मिनिट बी लई झाले.
तेच सांगतो मी तुम्हाला. इथं मित्रांनो तीन ठिकाणी फिरलो, पण तरी आम्हाला तो लॅपटॉप पसंत नाही आला. आणि पसंत आला तर त्याची कॉस्ट इथं जास्त आहे, ऑनलाईनपेक्षा पाच हजार रुपये कॉस्ट जास्त आहे. त्याच्यामुळे आम्ही इथं काही लॅपटॉप घेतला नाही. आता इथून आम्ही वरच्या दुसऱ्या मॉलमध्ये बघतोय, तिथं पसंत येतं का बघू. वर चालायचं ना आता.
हम्म.
एक पायरी हे झाली हे होते.
हो, हो.
अहो, असले पायरी किती फिरलो आतापर्यंत दिसत नाही ना मध्ये.
आता हा चौथा फ्लोअर आहे, चौथा फ्लोअर.
हा, चौथा फ्लोर आहे ना,
हा अजून पाचव्या फ्लोअर वरती जायचं आहे आपल्याला.
ते तर चालत जायचं म्हणलं तर किती पाय दम दुखले असते आपले.
हम्म. फ्रेंड्स, आम्ही आता ग्लोबल मॉल हिंजवडीमध्ये आलो आहोत आणि इथं भ- भरपूर काही असं बघण्यासारखं आहे. आणि आता आम्ही सर्वात वरच्या फ्लोअरवरती आहोत आणि तिथं फूड स्ट्रीट म्हणून सरी आहे, तुम्हाला हे सर्व दाखवतो. हे बघा.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय खाली. मायला कसलं डेंजर वाटतं राव हे. हा <laughs> ते बघा ना, असं किती उंच आहे इकडून तिकडून, भीती वाटते इथं.
किती खतरनाक बिल्डिंग येत आहे. अ? तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता आम्ही सर्वात अं, म्हणजे वरच्या पाचव्या फ्लोअर वरती होतो, आता खाली चाललो.
कसलं डेंजर आहे इकडनं.
हम्म.
मला असं वाटतं लिफ्ट न उतरायचं खाली,
नाही?
लिफ्ट न उतरायचं खाली.
<laughs> काऊन याच्यावर नाही लिफ्ट बी आहे की तिकडे?
कसलं डेंजर ते बघ ना, बघा ना ते. हा
लिफ्ट असेल ना इथं?
हा लिफ्ट असेल ना, काय करा लिफ्ट न उतरायचं का?
चला मग, हो तेवढा हे करण्यापेक्षा आता आपल्याला बाहेरच निघायचं आहे ना.
आहे की नाही? हा
इकडेच आहे का तर लिफ्ट माहिती नाही. लिफ्ट इकडे आहे ना.
लिफ्ट कुठे आहे? लिफ्ट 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 समोर आहे. ग्राउंड फ्लोअर करा. लिफ्ट पण बरं आहे, एवढा वर चढायचं आणि उतरायचं म्हणलं तर किती अवघड आहे. हा?
तेच म्हटलं.
आपण ग्राउंड फ्लोअरच गाडी पार्क केली आहे ना.
हम्म.
तर मित्रांनो, आमचा आजचा दिवस आम्ही फुल एन्जॉय करत आहे एकदम.
आणि नेक्स्ट विजिट साठी आम्ही परत आता इथून निघत आहेत.
<laughs>
<laughs>
असं वाटतं का आपण लिफ्ट मध्ये आहे म्हणून? हा असं वाटतं कुठल्या हॉटेलमध्ये थांबले जसं काही.
नाही वाटत नाही. हा.
तर मित्रांनो, आमचं इकडे आता फिरून झालेलं आहे मॉलला. आता कुठं जायचं?
आणि आता आम्ही आलो पार्किंगला. कुठे जायचं आता?
हा समोर पार्किंग गाडी लावली आहे आपली.
जायचं?
चल विचार केला त्याच्या खाली किती मॉल निघू शकतात, पण नियमाने एवढी पार्किंग यांना ठेवावंच लागते.
हम्म.
समोर एक्झिट दिसते का तुम्हाला?
हा,
बहुत बढिया.
इथूनच ना.
हा घ्या, जिकडे जिकडे एक्झिट दिसते तिकडे तिकडे चला.
काय एक्झिट लिहिला नाही इकडं.
हा हे इथून. तर आता आम्ही निघलो मॉलच्या बाहेर, लेफ्ट साईड. तर आता आम्ही चाललोय पुण्याच्या आतमध्ये. पुण्याच्या आत म्हणजे सारसबागेला व्हिजिट देण्यासाठी चाललोय मित्रांनो आम्ही. आणि इथून जो आमचा रस्ता आहे तो एक ते सव्वा तासात सांगतोय, पण ट्रॅफिकमुळे सांगता येत नाही आम्हाला किती वेळ लागेल. तर तसे तर मित्रांनो, आता आम्ही चाललो सारसबागला. भरपूर वेळ झाला आम्हाला, कारण रस्त्याने ट्रॅफिक खूप जाम होती. आता आम्ही सारसबागला चाललो. तुम्हाला सारसबागचा थोडा व्ह्यू दाखवणार आम्ही.
आणि भरपूर जागी व्हिजिट केल्यामुळं आम्हाला इथं लय उशीर झाली आहे. तर चला मित्रांनो, आता आम्ही सा हा हा
तिथं मॉलमध्येच आपल्याला वेळ झाला जास्त. हम्म.
तर आपण आता सारसबाग व्हिजिट करू.
आत- हा. आता सात वाजले सध्या.
हा, सात वाजले आहेत आणि आम्हाला ड्युटीवर पण जायचं आहे.
हा.
ड्युटी आमची साडे दहा वाजेची आहे, तरी पण आम्ही आता तुमच्यासाठी खास अ, सारसबाग व्हिजिट करणार आहेत.
ते घोड्यावर बसायचं का या?
काय?
घोड्यावर बसायचं? घोडे पण आहेत पाठीमागं.
किती रुपये चार्ज आहे? चार्ज किती आहे?
पहिले आपण तिकडून येऊ, आपला वेळ भेटते की नाही भेटत बघू.
तेच तर म्हटलं.
हम्म. कारण आधीच वेळ झाला. मागं मी एकदा आलो होतो, पण तेव्हा हे बंद होतं. आणि ते
हटो चला, आपल्याला पहिले इकडे येवायचं आहे, मग नंतर तिकडे तिकडे जाता जाता घरी.
हा
काय म्हणता?
चला, ह्या सारसबागला मी दहा वर्षापूर्वी आलो होतो.
हा.
काय नाही, युट्यूब चॅनल आपला, हा ब्लॉगिंग ब्लॉग बनवतोय आपण. Manisha Nagsen नावाने आहे. ओके,
सारसबाग.
हा thank you thank you sir. <laughs> दहा वर्षापूर्वी आलो तुम्ही इथं.
हम्म.
दहा वर्षानंतर आता पहिल्यांदा आलो इकडे. खाली बघा, चला बरं का,
हा.
भरपूर गल- गर्दी असते इथं बरं का.
हा.
आपल्याला लय वेळ झाला इथं यायला. आज पहिला दिवस असा आहे मित्रांनो की आज मोबाईल शिवाय पूर्ण दिवस काढला. आज नुसतं फिरण्यात वेळ घालवलाय.
आणि त्यामुळं आम्हाला कसं आहे, सारसबाग बरोबर रिव्ह्यू करता नाही येणार आम्हाला, त्याची माहिती तुम्हाला देता येणार नाही. बघू तरी पण प्रयत्न करू आम्हाला जेवढी जास्त माहिती देऊ शकू तुम्हाला.
तरी वाटलं नव्हतं आज एवढं फिरणार आपण.
हा.
भरपूर फिरलो आपण तरी. बघा समोर शावर कसं दिसतंय तर, किती छान बनवलं होते.
हा.
कसला आवाज भारी येत त्याचा.
आलंच बघून फिरून काय म्हणता, है ना?
चला बघा कसे पहारेकरी बसले इथे मार.
चालू आहे वाटतं.
आपला बराच वेळ जाईल बरं का याच्यात.
नाही वेळ झाला, चला मग आता.
हम्म. मित्रांनो, नाईट ड्युटी पण करायला लागते. आता इथं वाजले सात. लोकेशनच्या हिशोबाने इथून रस्ता दाखवतोय एक सव्वा तासाचा, आणि जर रोडला ट्रॅफिक असली तर दोन तास पण लागू शकतात. त्याच्यामुळे वेळेअभावी आम्ही तुम्हाला जास्त इथलं दाखवू शकत नाही. तर आता आम्ही इथून निघणार आता घरच्या रस्त्याने.
इकडे जायचं का समोर एकदा?
असं मग थोडासा व्ह्यू दाखवून इथला.
दाखव इकडं.
तर मित्रांनो, आता आम्ही सारसबागच्या बाहेर निघतोय.
कारण की आम्हाला आता ड्युटीवर जायचे आहे, त्यामुळं आमच्या आजच्या सारसबागचा ब्लॉग फक्त इथपर्यंतच राहणार आहे.
हम्म.
त्याच्यानंतर परत एकदा आम्ही इथं व्हिजिट करून सरी त्याची पूर्ण माहिती तुम्हाला देऊ.
इथं संध्याकाळचं यात्रेसारखा माहोल आहे, थोडा तुम्हाला दाखवतो मी याच्या माध्यमातून.
रात्री तर उलट चांगला दिसून राहिला हो.
मग इथं रात्रीच खरं काच ही आहे, रात्रीचीच खरी मजा इकडे.
काय? हा, तेच तर म्हटलं मी.
हे बघा कसं लहान लहान मुलांसाठी बेस्ट आहे इथं.
हम्म.
मित्रांनो, सारसबागच्या बाहेरील असा आहे मग हा परिसर. कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. तर हा
आणि कमेंट मध्ये
बोला बोला.
आणि कमेंट द्या.
तर मित्रांनो, आमचा हा ब्लॉग आम्ही इथंच थांबवतोय.
नाही,
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
थांबा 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 थांबा. आणि मित्रांनो, पुण्यामध्ये अजून काय फिरण्यासारखं आहे त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देऊ शकू, त्यासाठी तुम्ही कमेंट नक्की करा.